नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी कुरकुरीत अशी सोलापूरची प्रसिद्ध भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी आपण अगदी कुरकुरीत अशी भाकरी होते, अशी भाकरी आज आपण बनवूया. आणि याच्यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणीही बनवूया सोलापुरी. आणि ही भाकरी चटणी आणि दही आणि हातानं फोडलेला कांदा खायचा, अगदी 5 स्टारलाही मागे टाकेल अशी आज आपण ही रेसिपी बनवूया. तर सुरुवातीला आपण आता सोलापूरची प्रसिद्ध असलेली कडक भाकरी करूया. तर त्याच्यासाठी पीठ मी इथे असं मोजून घेतलेलं नाही, तर आपलं रोजच्या भाकरीच्या डब्यातलं पीठ असं घ्यायचं आणि आपल्याला जेवढी भाकरी बनवायची तेवढं असं चाळून घ्यायचं. तर एवढं मी 2 ते 3 भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण आता हे थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. आणि पिठाचा असा गोळा तयार झाल्यानंतर असं थोडंसं जरा 1 ते 2 मिनिट असं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरीला अजिबात अशा चिरा पडत नाही. तर पिठाचा गोळा मस्त 1 ते 2 मिनिट मी मळून घेतलेला आहे. तर याला आता आपण छोटे छोटे असे गोळे करूया. आणि एवढ्या आता सुरुवातीला मळलेल्या पिठाचे असे 3 गोळे झालेले आहेत. याची आपण एवढ्याशा गोळ्याची अगदी मोठी अशी रुंद पातळ भाकरी थापून बनवूया. आणि भाकरी थापण्यासाठी पहा इथे मी आपलं पोळपाट घेतलेला आहे. तर ही भाकरी कशावर थापतात, आपलं लादीवर थापतात. मग लादीवरती कशी अलगद अशी उचलून घ्यायला येते, तर आपल्याकडे लादी वगैरे काही नाही म्हणून आपण अशी पोळपाटावर घ्यायची, अलगद आपल्याला ती काढता येते. आणि अशी वरतून थोडीशी हाताला चिटकायला लागली की असं थोडंसं पीठ पेरायचं आणि आता आपण अशी पातळ भाकरी याची थापून घेऊया. तर हे पहा, तेवढ्याशा गोळ्याची आपली एवढी भाकरी झालेली आहे. तर अशी पातळ अशी थापून थापून घ्यायची, जेवढं आपण पीठ मळू तेवढंसं साईडला चिरा जात नाही. तर आपली भाकरी आता पूर्ण थापून झालेली आहे. तर आपण आता हिला भाजून घेऊया. तर भाजायला पहा, हिला असं अलगद असं असे सरकवायची आणि हातावर घ्यायची, कारण आता मी तवाही तापत ठेवलेला आहे. तर आता आपण हिला तव्यावर घालूया. तर आता तवाही तापलेला आहे. तर हे पहा अशी सोडून घ्यायची आणि याला ही जास्त पातळ असल्यामुळं काय करतात, कपडा घेतात, कॉटनचा कपडा घ्यायचा छोटासा आणि कपड्यानं पाणी लावायचं. आपल्याला कसं घरी खायला थोड्याशाच करायच्यात, 4 ते 5, म्हणून मी हातानंच असं लावून घेते, नाहीतर कपड्यानं पाणी लावतात.
आणि ही पातळ असल्यामुळं पाणी लावेपर्यंतच वरतून सुकलेली आहे, तर अशी पलटून घ्यायची. तर ही पहा भाकरी आपली खालच्याही अंगानं अशी भाजलेली आहे. तर आता आपण हिला असा डायरेक्ट तवा उचलून गॅसवर भाजायची, म्हणजे कशी अगदी मस्त अशी ती कुरकुरीत तयार होते. तर ही पहा भाकरी आपली मस्त अशी भाजून झालेली आहे. ही पहा, ही गरम असल्यामुळं मी तुम्हाला थोड्या वेळानं झाल्यानंतर दाखवते, अगदी कडक अशी मस्त होते. तर तवा तापलेला आहे तोपर्यंत मी दुसरीही भाकरी पहा अशी थापून घेतलेली आहे. तर ही अशी मस्त घालून घ्यायची आणि हिला लगेच पाणी लावायचं, नाहीतर लगेच अशी हाताला भाजते, कारण पातळ असल्यामुळं लगेच गरम होते. तर दुसरीही भाकरी आपली दुसऱ्याही अंगानं भाजलेली आहे, तर ती पहिल्या भाकरीप्रमाणेच आपण आता भाजून घेऊया. आणि अशा प्रकारे मी आता बाकी सगळ्या भाकरी भाजून घेते.
हे पहा, 6 भाकरी मी अशा पातळ बनवून घेतलेल्या आहेत आणि अगदी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तर हे पहा, अगदी कुरकुरीत होतात. तर आता ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तर आपण आता शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया.
सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे, कारण सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवायला शेंगदाण्याला साल ठेवत नाहीत, अशी स्वच्छ करून घ्यायचे शेंगदाणे. आणि याच्यात घालण्यासाठी जास्त मसाले लागत नाहीत, पण चवीला मात्र अगदी एक नंबर ही चटणी लागते. तर 5 ते 6 अशा लसूण काड्या घेतलेल्या आहेत, साफ करून घेतलेल्या आहेत. 1 चमचा जिरे आणि शेंगदाण्याच्या प्रमाणावर मी 2 चमचे असं लाल तिखट घेतलेलं आहे, हे रंगालाही आहे आणि तिखटही आहे, आणि चटणीच्या प्रमाणावर मीठ. तर आता ही चटणी आपण, आपल्याकडे उखळ वगैरे नाही, तर आपण ही चटणी आता मिक्सरला करूया. तर सुरुवातीला आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरला घालायचे आणि शेंगदाण्यानंतर हा लसूण घालायचा, म्हणजे चटणी आपली मस्त ओलसर होते आणि तेल सोडते. तर हे पहा, शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तर हे असे जरा दरदरीतच मोठे मोठे असे फिरवून घ्यायचे. तर ते पहा, शेंगदाण्याला थोडंसं तेलही सुटलेलं आहे आणि आपण हे चटणीने हे घातल्यानंतर मिठानं परत थोडासा ओलसरपणा येतो. खलबत्त्यात कुटल्यानंतर मात्र मस्त अशी तेलकट जास्त होते. आणि ह्या चटणीत आपल्याला तेल वगैरे अजिबात घालायचं नाही, तर अशीच आपण ही मिक्सरला फिरवून घेऊया. जास्त अशी एकदम बारीक अशी फिरवायची नाही, फक्त थोडीशी चालू बंद करून अशी जाडसरच करून घ्यायची. तर ही चटणीही पहा मी चालू बंद चालू बंद करून अशी तयार झालेली आहे. आणि शेंगदाण्यात लसूण घातल्यामुळं अगदी मस्त अशी ओलसर तयार होते. तर हे पहा, आपण मिक्सरला केल्यामुळं लहान मोठी अशी होत नाही, तर सगळे सारखेच असे वाटले जातात. आणि खलबत्त्यात जर केली तर मग शेंगदाणे असे लहान मोठे दिसतात. तर आता मस्त आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण ही एका प्लेटीत काढून घेऊया. आणि हे पहा, आपल्या वाळ्या भाकरीही तयार झालेल्या आहेत, कडक भाकरी. आणि शेंगदाण्याची चटणीही सोलापुरी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. आणि भाकरी चटणीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.